सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेने एका रात्रीत मिरजेच्या कृष्णाघाट येथील कृष्णा नदीची इशारा पातळी बदलून टाकली होती. कालपर्यंत 45 फूट असणारी मिरजेतील कृष्णा नदीची इशारा पातळी आजपासून 48 फूट दाखवली जात होती. महापालिकेच्या वॉर रूममधून तशा प्रकारचे मेसेज जनतेपर्यंत पाठवले जात होते. सतत बदलणाऱ्या इशारा पातळीच्या मेसेजमुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. याबाबतचं वृत्त बंधुता न्यूजवरून दाखवल्यानंतर महापालिका प्रशासन खडबडून जागे झाले. महापालिकेच्या वॉर रूममधून मिरजेतील इशारा पातळी पूर्ववत 45 फूट दाखवली जात आहे.